उड्डाणपुलावरील वाहतूक समस्यावर उपाययोजनासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केली उड्डाणपूल परिसराची पाहणी. परभणी शहरातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या उड्डाणपुलावर मागील काही दिवसात अपघाताची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामध्ये अनेकांना आपले जीव देखील गमवावे लागले आहेत. तसेच उड्डाणपूल परिसरात वाहतुकीची कोंडी होत असल्याने शहरातील वाहतूक समस्यावर उपाययोजना करण्यासाठी आज गुरुवार आठ मे रोजी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी परभणी शहरातील उड्डाणपूल परिसराची पाहणी केली आहे.
आपल्या परभणी शहराच्या वाहतुकीच्या समस्येसंदर्भात आम्हा अधिकाऱ्यांची चर्चा आणि बोलणी ही मागील काही दिवसापासून चाललेली होती आणि याची आम्ही बैठक देखील परवा घेतलेली होती सगळ्या उच्च पदस्थांची. त्याच्यात महानगरपालिका आयुक्त, आमचे executive engineer P W D Patil साहेब, आयुक्त साहेब आमचे धैर्यशील जाधव साहेब, आमचे एस डी पी ओ, त्याच पद्धतीने आमचे आर टी ओ पाराशर साहेब, सर्व अधिकारी यांनी आम्ही मिळून आज फील्ड व्हिजिटचं ठरवलेलं होतं. आपला उड्डाणपूल जो आहे या ठिकाणी देखील बरेच प्रश्न आहेत, तर या उड्डाणपुलाशी संबंधित ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आज आम्ही या उड्डाणपुलाची आणि परिसराची भेट दिली आणि या दृष्टीने दीर्घकालीन उपाययोजना आणि अल्पकालीन उपाययोजना दोन्ही प्रकारच्या उपाययोजनांचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या परत रेल्वेचे अधिकारी आणि त्याचप्रमाणे नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी यांना देखील आम्ही पाचारण केलेलं आहे, ते देखील बैठकीसाठी येणार आहेत. आणि अशा पद्धतीने ज्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे. धन्यवाद.
आज रोजी काल सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब परभणी यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली होती. शहरामधल्या ज्या कंजेशनच्या समस्या आहेत, त्याचबरोबर पार्किंगच्या समस्या आहेत आणि रिक्षा स्टँडच्या समस्या आहेत, सेफ्टीच्या अनुषंगानं ज्या समस्या आहेत, या सर्व बाबतीमध्ये सांगोपांग आणि सर्व मुद्द्यांचा उहापोह झाला होता. त्याच्या अनुषंगानं आयोजित करण्यात आलेली आजची ही फील्ड व्हिजिट होती. यामध्ये डिकंजेशनसाठी पुलावरचे जे काही ट्रॅफिक आहे याच्या अनुषंगानं काही वेगळे मार्ग उपलब्ध करून देता येतील का, जेणेकरून जड वाहन पुलावर न जाता इतरत्र दुसऱ्या कुठल्या मार्गाने जाता येईल का, याचा एक विषय होता. त्याचबरोबर पुलामधली पुलावरील जी ट्रॅफिक आहे आणि संध्याकाळच्या वेळी त्या ठिकाणी जे काही ब्लॅक स्पॉट आहेत ते आपल्याला कसे कमी करता येतील, जास्तीत जास्त त्या ठिकाणी उजेड कशा पद्धतीने राहता येईल, जो महापालिकेशी संबंधित जो कन्सर्न आहे त्याच्या बाबतीत फार सविस्तर चर्चा झाली. त्याचबरोबर हा राष्ट्रीय महामार्गाच्या अंतर्गत येत असलेला जो रस्ता आहे त्याचा रेल्वे रोडाच्या आणि पुलाच्या मधला जो सर्व्हिस रोड आहे त्याची रुंदी वाढवून त्या ठिकाणावरून काही वाहतूक आपल्याला डायव्हर्ट करता येईल का, जेणेकरून पुलावर जाणारी वाहतूक कमी होईल, याच्या अनुषंगाने चर्चा होती. त्याचबरोबर शहरातील जे पाच रस्ते जे पी डब्ल्यू डीकडे आपण हस्तांतरित केलेले आहेत, त्यांच्या ज्या काही अतिक्रमणाच्या समस्या होत्या त्याच्या बाबतीतली पाहणीची ही एक भेट होती. ओव्हरऑल शहरातील नागरिकांच्या आणि स- विविध समाजसेवी संस्था आणि प्रतिनिधी यांनी काही निवेदनं दिलेली असतात, काही समुखी चर्चा केलेली असतात, त्याच्या अनुषंगाने ह्या अडचणी सोडण्यासाठीची आजचा हा फील्ड व्हिजिट होती. इथून पुढेही महापालिका नागरिकांना सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहे आणि ती दर्जेदार सेवा आणि सुरक्षित असे रस्त्याच्या अनुषंगानं महापालिका कार्यरत राहील. धन्यवाद.